वरिष्ठ वेतन आणि निवड वेतन श्रेणी याविषयी महत्त्वाची माहिती घेऊन आलेलो आहोत. संपूर्ण महाराष्ट्रात या वर्षभरामध्ये भरपूर प्रश्न शिक्षकांच्या मनात होते की हे ट्रेनिंग राबवले जाणार आहे किंवा नाही, झाले तर ते कशा पद्धतीने होईल आणि केव्हा सुरू होईल, या सर्व प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये आपण मिळवणार आहोत. मित्रांनो, हे ट्रेनिंग उन्हाळ्याच्या सुट्टींमध्ये आयोजित केले जाणार आहे आपापल्या डायट कार्यालयामार्फत. हे ट्रेनिंग ऑफलाईन पद्धतीने असणार आहे, मात्र ह्या ट्रेनिंगचे रजिस्ट्रेशन प्रक्रिया ही ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. ही सर्व माहिती मित्रांनो शिक्षक भारती संघटना सोलापूरचे जिल्हाध्यक्ष काटमोरे सर यांनी प्रत्यक्ष डायट प्राचार्य यांच्याशी थेट संपर्क साधून चर्चा केली आणि त्यानंतर या सर्व प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळाली आहेत. आपण त्यांच्याच झालेला संवाद ऐकूया.
हा साळुंके साहेब नमस्कार.
नमस्कार.
मी काटमोरे सर बोलतोय, शिक्षक भारतीय संघटना जिल्हाध्यक्ष.
हां, बोला.
अं, सर आपलं ते अं, वरिष्ठ वेतन श्रेणीसाठी जे प्रशिक्षण आहे ते काय केव्हापर्यंत होईल काय?
बर.
बऱ्याच शिक्षकांची तक्रार अजून डिक्लेअर झालं नाही काय?
नाही, त्याचं मॉडेल निर्मितीचं काम सुरू आहे आणि ते प्रशिक्षण उन्हाळ्यात होईल, कारण दिवाळीत नवनियुक्तांचं प्रशिक्षण झालेलं आहे.
हो हो.
हां, आणि या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये वरिष्ठ आणि निवड श्रेणीचं होणार आहे.
हा. आता हे ऑफलाईनच होईल?
हो, ऑफलाईन होणार आहे, बारा दिवसाचं ऑफलाईन.
हा, मग त्यासाठी काय म्हणजे नाव नोंदणी करायची गरज आहे का?
शक्यतो मार्चमध्ये त्याचे ऑनलाईन सुटतील नावनोंदणीचे एस सी आर टीच्या वेबसाईटवर, आणि नावनोंदणी झाल्यानंतर त्या त्या जिल्ह्यानुसार जिल्ह्याच्या सोयीनुसार संख्या किती येते ते पाहून केंद्र निश्चिती केली जाईल आणि कळवलं जाईल.
हा. हा हा. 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 Okay sir,
April आणि मे मध्ये होणार आहेत.
चालेल चालेल चालेल, ठीक आहे, धन्यवाद.
ओके.
थोडक्यात मित्रांनो, मार्च महिन्यामध्ये रजिस्ट्रेशन प्रोसिजर सुरू होईल. ती कशा पद्धतीने करायची त्याची स्टेप बाय स्टेप सर्व माहिती असलेला व्हिडिओ आपल्यासमोर प्रस्तुत केला जाईल. हा व्हिडिओ आपल्याला कुठं पाहायला मिळेल तर आपण हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करून आपल्या मोबाईलमध्ये आपल्याला नोटिफिकेशनद्वारे व्हिडिओ पाहायला मिळेल. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील प्रत्येक शिक्षक ग्रुपमध्ये हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून ट्रेनिंग संबंधी जे काही प्रश्न असतील इतर शिक्षकांच्या मनामध्ये काही शंका असतील त्यांचे सर्वांचे समाधान होईल, त्यांना उत्तर मिळेल. ओके, अशाच नवीन अपडेटसह पुढचा व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत take care and good bye.